वळ्या गाड्या वळल्या सुटल्या गाड्या सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला सुंदर अशा दहा गाड्या आणि दहा गाड्यात लढत चळवली कोण होतो एक नंबरचा मारकरी कोण कुणाला कस आहे इतिहास करावा आणि त्याची ही करावी भविष्य का नाही ते सांगा हो तू लॉट बघा कुणाकडे ड्रोन अच्छा वाले या खोलेकर Bueno,